हिवाळ्यामध्ये कमी पाणी पिताय का? सावधान, तुम्ही कमी वयामध्येच म्हातारे दिसू लागाल. व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा, लाईक करा आणि इतरांपर्यंत देखील शेअर करा. नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लाईफस्टाईल विकेश, या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया रोज इतके लिटर पाणी पोटात न गेल्यास कमी वयामध्ये तुम्ही दिसाल म्हातारे. स्टडीमध्ये धक्कादायक खुलासा झालेला आहे. हिवाळ्यामध्ये अनेकांना अनेक लोकांना तहान लागत नाही आणि त्यामुळे कमी प्रमाणात पाणी पिण्यात येते. मात्र असे केल्याने सर्वात जास्त नुकसान शरीराला आणि त्वचेला होते. नुकताच एका अभ्यासामध्ये याबाबत खुलासा करण्यात आलेला आहे. तुम्हाला ही सवय अडचणीची ठरू शकते. तर शरीराचे तापमान नीट ठेवण्यापासून ते शरीरातील हायड्रेशनची पातळी योग्य ठेवण्यापर्यंत योग्य प्रमाणात पाणी पिणे अत्यंत आवश्यक आहे. अनेकदा अभ्यासात दिवसातून दोन ते तीन लिटर अर्थात सात ते आठ ग्लास पाणी पिण्याचा सल्ला देण्यात येतो. कमी पाणी पिण्याने आपल्या शरीरातील कार्य गडबडू शकते आणि डिहायड्रेशनचा धोका उद्भवू शकतो. तर नुकताच एका स्टडीमध्ये याबाबत खुलासा करण्यात आला आहे. कमी पाणी पिण्यामुळे लवकर म्हातारपण येऊ शकते असे या अभ्यासामध्ये सांगण्यात आले आहे. National health institute N I एचने केलेल्या शोधानुसार कमी पाणी पिण्यामुळे लहान वयातच म्हातारपण येऊ शकते आणि अशा व्यक्तींना यामुळे ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉलसह क्रोनिक आजाराचा धोकाही संभवतो. जाणून घ्या अधिक माहिती. रिसर्च करणाऱ्या व्यक्तींच्या म्हणण्याप्रमाणे ज्या व्यक्तींमध्ये डिहायड्रेशन हायड्रेशनची कमतरता असते त्यांना कमी वयातच मृत्यूचा धोका संभवतो. व्यवस्थित हायड्रेटेड राहणाऱ्या व्यक्तींपेक्षा डिहायड्रेट होणाऱ्या व्यक्ती या मृत्यूच्या लवकर जवळ जाऊ शकतात असं या अभ्यासामध्ये सांगण्यात आलं आहे. हा अभ्यास अमेरिकेमध्ये पंचेचाळीस ते सहासष्ट वयाच्या व्यक्तींना करण्यात आला आहे आणि साधारण पंचवीस वर्षांपर्यंत अकरा हजार लोकांच्या बाबतीतील नोंदणी करण्यात आल्यानंतर यावर रिसर्चवर या रिसर्चवर यांनी आपला निष्कर्ष जाहीर केला आहे. या अभ्यासामध्ये समाविष्ट असणाऱ्या व्यक्तींच्या <clears throat> रक्तातील सोडियम पातळीची तपासणी करण्यात आली. ज्या व्यक्तींच्या रक्तामध्ये सोडियम कॉन्सन कॉन्सन्ट्रेशन अधिक सापडले त्यांच्यामध्ये पाण्याची कमतरता असल्याचे संकेत मिळाले. शोधकर्त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ज्या व्यक्तींच्या रक्तामध्ये सामान्य प्रमाणापेक्षा अधिक सोडियम पातळी होती त्या व्यक्ती अन्य लोकांच्या तुलनेत लवकर म्हाताऱ्या झालेल्या दिसून आल्या. इतकंच नाही तर अशा व्यक्तींमध्ये ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीसची जोखीमही अधिक दिसून आली. रक्तामध्ये सोडियमचे प्रमाण अधिक असणे हे आरोग्यासाठी हानिकारक ठरते. तर किती पाणी प्यावे? यापासून वाचण्यासाठी सर्वांनाच योग्य प्रमाणात जेवणामध्ये लिक्विड खाण्यापासून पाणी पिणे आवश्यक आहे. आता दररोज नेमके किती पाणी प्यावे असा प्रश्न उद्भवणे साहजिकच आहे. हेल्थ एक्सपर्टनुसार ऋतू कोणताही असो, प्रत्येकाने रोज कमीत कमी दोन किंवा तीन लिटर पाणी प्यावे. पाण्याच्या कमतरतेमुळे अनेक आजारांना सामोरे जाऊ जावे लागू शकते.
पाणी कमी पिण्याचा सर्वाधिक परिणाम हा किडनीवर होत असतो. अनेक अभ्यासानुसार असे सिद्ध झाले आहे. तसंच ज्या व्यक्तींना किडनी स्टोनची समस्या असते त्या व्यक्तींनी सामान्य माणसाच्या तुलनेत अधिक पाणी प्यावे. तीन लिटरपेक्षा अधिक पाणी पिण्याची किडनीच्या रुग्णांना गरज भासू शकते, जेणेकरून स्टोन लवकरात लवकर विरघळून युरिन मार्फत बाहेर पडू शकतो. तर ही वरील माहिती ही सामान्य माहितीप्रमाणे असून आपल्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार. अरे यार, मोबाईल बंद.